केंद्रप्रमुख भरती परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. केंद्रप्रमुख भरतीचे परीक्षा वेळापत्रक आले, लागा तयारीला. नेमके फॉर्म केव्हा, परीक्षेची तारीख काय, आधीच फॉर्म भरला असेल तर काय करायचं, पात्रता किती, फी किती व नेमक्या सूचना काय आहेत हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, या ठिकाणी परीक्षा परिषदेचे पत्र आहे. समूह साधन केंद्र समन्वयक अर्थातच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 प्रसिद्ध निवेदनाबाबत. बघा, या ठिकाणी दिलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयानुसार महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेच्या समूह साधन केंद्र समन्वयक अर्थातच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025चे आयोजन ऑनलाईन पद्धतीने माहे डिसेंबर 2025मध्ये करण्यात येत असून परीक्षेसंदर्भित प्रसिद्धी निवेदन याबाबत जोडलेलं आहे. बघा, या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहूया. या ठिकाणी आहे मित्रांनो, तुम्हाला जर कधी परीक्षा परिषदेचं फी भरायची असेल, फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी सर्वसाधारण उमेदवारांसाठी 950 रुपये फी, दिव्यांग उमेदवारांसाठी 850, परीक्षा शुल्क ना परतावा आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असतील. बघा, या ठिकाणी ही फी आहे. आता सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल www.mscpune.in या वेबसाईटवर जायचं आहे. तसेच पूर्वी म्हणजे 2023मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये दुरुस्ती करायचा कालावधी आहे 8 ऑक्टोबर 2025 ते 18 ऑक्टोबर. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आधी फॉर्म भरला असेल तर 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी दुरुस्ती करता येऊ शकतो. नवीन उमेदवारांसाठी अर्ज करायचा असल्यास 25 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरपर्यंत आपल्यासाठी मुदत आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी दिनांक आहे 10 नोव्हेंबर 2025. तसेच ऑनलाईन परीक्षा दिनांक बघा, सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा दिनांक आहे 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे मित्रांनो. तर 1 ते 5 डिसेंबरच्या दरम्यान आपली ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. पण त्यासाठी ज्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत ते अत्यंत बारकाईने पाहणं महत्त्वाचं आहे. अर्ज सादर करताना उमेदवारांना स्वतःचा शालार्थ ID अचूकपणे नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे जे जिल्हा परिषदचेच शिक्षक आहे अशाच उमेदवारांना ही परीक्षा देता येणार आहे आणि त्याचा शालार्थ ID असणं आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा परिषदेत सादर केलेल्या अर्जाच्या प्रतीसह अर्ज केल्याबाबतची माहिती उमेदवारांनी स्वतःच्या गट शिक्षण कार्यालयामार्फत जिल्हा परिषदेस कळवणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही परीक्षा देत आहे या आधीच तुम्हाला कळवावं लागेल. प्रस्तुत परीक्षेकरता अर्ज विचारात घेण्यास गट शिक्षण कार्यालयाचा कोणताही आक्षेप असल्यास तसेच गट शिक्षक यांनी अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकानंतर 5 दिवसाच्या आत परीक्षा परिषदेस कळविणे आवश्यक आहे. तसेच परीक्षेकरता अर्ज विचारात घेण्यास हरकत नसल्यास परीक्षा परिषदेने तसे कळवण्याची आवश्यकता नाही. म्हणजे गट शिक्षणाकडे त्या ठिकाणी जर हरकत असेल तर तसं कळवतील ते. प्रस्तुत परीक्षा ही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पदोन्नतीसाठी पात्रता नाही. परीक्षेच्या निकालाच्या आधारे परीक्षा शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची पात्रता सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासली जाईल. सदर परीक्षेमधील उमेदवाराच्या कामगिरीच्या आधारे नियुक्ती मागण्याचा उमेदवारास कोणताही हक्क राहणार नाही. परीक्षेचा अर्ज सादर केल्यानंतर अथवा परीक्षा दिल्यानंतर उमेदवाराने राजीनामा दिल्यास अथवा कोणत्याही कारणास्तव नोकरी सोडल्यास अथवा सक्षम प्राधिकारी यांनी सेवा समाप्त केल्यास अथवा धारणाधिकारी न ठेवता संवर्ग बाह्य पदावर नेमणूक झाल्यास सदर परीक्षेच्या निकालाच्या आधारे संबंधित उमेदवारांची नियुक्ती पात्र असणार नाही. अर्जामधील नमूद माहितीच्या आधारे जाहिरातीवरील विविध अर्ज अर्हतेबाबतच्या अटीची पूर्तता करण्यात असे समजून पात्रता न तपासता उमेदवारांना तात्पुरता प्रवेश दिला जाईल. परंतु परीक्षेपूर्वी अथवा परीक्षेनंतर कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांना अर्जात नमूद केलेली माहिती चुकीची वा खोटी असल्याचे, उमेदवार विविध अर्थाच्या पूर्तता करीत नसल्याचे आढळल्यास अशा उमेदवारांची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. महाराष्ट्र परीक्षा परिषद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात जाहिराती अधिकृत समजण्यात येईल. तसेच सदर जाहिरात परीक्षा परिषद www.mscpune. या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण ही आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा पात्रता म्हणजे तुम्ही एक तर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक असले पाहिजे, तसेच तुम्ही 6 ते 8 विषय शिक्षक असले पाहिजे किंवा तुम्ही जर प्राथमिक शिक्षक असाल तर त्याच्यासोबत B.Ed असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि विषय शिक्षक किंवा B.Ed झाल्यानंतर तुम्हाला 6 वर्षाची सेवा अत्यंत झालेली असणे आवश्यक आहे आणि तुम्ही सध्या जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असणे आवश्यक आहे. ही महत्त्वाची या ठिकाणी पात्रता आहे मित्रांनो. सर्व मित्रांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.